बीडच्या जेलमधून मोठी बातमी. वाल्मिकच्या गालावर वळ उठेपर्यंत मारहाण, करूणा शर्माच्या दाव्याने खळबळ. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात तुरुंगात असणाऱ्या वाल्मिक कराड व सुदर्शन घुलेला कारागृहात मारहाण झाल्यामुळे बीडमध्ये एकच खळबळ माजली. आता या प्रकरणात करूणा शर्मा यांनी केलेल्या दाव्यामुळे मोठी खळबळ उडाली आहे. वाल्मिक कराडला जेलमध्ये बेदम मारहाण करण्यात आली असून त्याच्या गालावर वळ उमटले होते, असा दावा करूणा शर्मा यांनी केला आहे. तसेच वाल्मिक कराडची पूर्ण दहशत संपली आहे, असेही त्या म्हणाल्या. करूणा शर्मा म्हणाल्या, वाल्मिकची दहशत संपली आहे. जसं मला मारले होते तशीच वाल्मिक कराड याला मारहाण जेलमध्ये करण्यात आल्याचे माझ्या सूत्रांनी सांगितलेले आहे. मी बीडमध्ये आल्यानंतर शपथ घेतली होती की मी वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांची दहशत संपवून टाकणार आहे. जेलमध्ये आठवलेने वाल्मिक कराडला जबर मारहाण केली होती. मी वाल्मिक कराडला जेलमध्ये भेटायला जाणार होते. त्याने 3200 लोकांना खोट्या केसमध्ये अडकवले आणि जेलमध्ये पाठवले. आता त्याच जेलमध्ये त्याला ठेवले आहे, असेही करूणा शर्मा यांनी म्हटले आहे. त्यामुळे आता त्या खरंच कराडला भेटायला जाणार आहेत का, याची चर्चा सध्या होताना दिसत आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.